आई कुठे काय करते या मालिकेने जवळपास 5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतील सगळेच कलाकार घराघरात लोकप्रिय झाले होते. आई कुठे काय करते मध्ये अभिषेक देशमुख या अरुंधतीच्या मोठ्या मुलाची भूमिका अभिनेता निरंजन कुलकर्णीने साकारली होती. निरंजन गेल्या काही दिवसांपासून त्याच्या बिझनेसमुळे चर्चेत आला होता. त्याने ठाण्यात स्वतःचं हॉटेल सुरू केलं आहे. तर आता अभिनेत्याने त्याच्या सर्व चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. निरंजन कुलकर्णी लग्नबंधनात अडकला आहे. इंस्टाग्रामवर डेस्टिनेशन वेडिंगचा व्हिडिओ शेअर करत अभिनेत्याने त्याच्या सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. सुंदर सजावट, समुद्रकिनारी अशा रम्य ठिकाणी अभिनेत्याचा लग्न सोहळा पार पडला. निरंजन व त्याची पत्नी या व्हिडिओमध्ये एकमेकांना वरमाळा घालताना दिसत आहे. यानंतर उपस्थित पाहुणे मंडळी या जोडप्यांवर फुलांचा वर्षाव करत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. निरंजन कुलकर्णीने आमच्या प्रेमाची नवी सुरुवात असं कॅप्शन देत डेस्टिनेशन वेडिंगचा सुंदर व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. कॅप्शनच्या खाली अभिनेत्याने लग्न, reception, destination wedding, wedding celebration असे हॅशटॅग वापरले आहेत. निरंजनने काळ्या रंगाचा सूट तर त्याच्या पत्नीने डिझायनर गाऊन घातला होता. अभिनेत्याने शेअर केलेल्या त्याच्या लग्नातील सिनेमॅटिक व्हिडिओने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्याच्या चाहत्यांनी या व्हिडिओवर कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर अभिनेता निरंजन कुलकर्णीचा लग्नातील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.